Hello friends, तर आता संध्याकाळ झालेली आहे, साडेपाच वाजत आलेले आहे आणि आता परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावी लागेल. तर आज मी थोडं ना लवकरच स्वयंपाक करेल, कारण मला संध्याकाळी अजून पापड बनवायचे आहे. तर अजून माझे कामं व्हायचेच आहे, भांडे आहेत भरपूर. आज ताई नाही आलेल्या, तर त्याच्यामुळे भांडे आहे, झाडू पोछा पण मलाच करावं लागेल. तीन दिवसापासून ताई आलेच नाही आणि ताईंनी तसं काही सांगितलं पण नाही की आज येणार नाही येणार म्हणून. तर मग कशी मी मेसेज केला तर बोलले की नाही येत. तर आता सर्व मल मलाच करावं लागेल. आणि मग आज डिनरमध्ये मग हेच बनवते, मसाले भात कुकरमध्ये मांडून देईल, म्हणजे लवकर होऊन जाईल. तर तेच म्हणजे रोजचे तेच कामं. ॲक्च्युली मला कंटाळा येत आहे खूपच. इवांशी आहे खेळत. येऊ इकडे का, ये मग इकडे बघू दे. इवांशी झोपल्याच्या नंतर संध्याकाळी मग रात्रीच्या वेळेस सॉरी मी पापड पण बनवेल. तर हे झटपट बनणारे असे पापड आहेत. तर याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज थोडा वेळच होईल, कारण भांडे वगैरे व्हायचेच आहे. तर आता हे सर्व घरातली साफसफाई वगैरे करून घेते सर्व, आणि त्याच्यानंतर आणि हा आता आमचं पिल्लू एक कामात मदत नाही करत, आज झाडू करायचं आहे, ठीक आहे. <laughs> आता ईशिनला पण कामाला लावते, कारण एकटी जर करत बसेल तर खूप जास्त वेळ होऊन जाईल. तर त्याच्यामुळे येऊ, तू कोणतं काम करणार आहे का? ए येऊ. आणि ही ना हिच्या कामानं पसारा करायचे. आता हे पा काय करते, एक मिनिट.
Amazing power, similar to the goals Zlatan Ibrahimovic performed.
आणि हे हिचे कामं एक एक काढते, एक एक फेकणं,
I started off pretty bad, and the balls were flying all over the place. Pause. And while I was shooting, I realized something Chino did, which I wasn't doing.
सर्व इवांशीचे कामं आहेत.
I kept shooting with one foot planted on the ground. But if you let go of the fear of falling on your back and take both feet in the air, you have a lot more control.
येऊ काय करते इकडे बघ. ए मा इमू चिमू
And at that point, it doesn't take long before you hit the ball like this.
येऊ इकडे बघ ना ग. हॅलो हॅलो करून दे सगळ्यांना.
New kids barbershop in the mall, and we'd like
Hello. ए लाईट लाव रे माझ्या पिल्लू. हॅलो फ्रेंड्स. ए पिल्लू झोपा ना ग. चला friends, me आधी झाडू वगैरे करून घेते, भांडे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग पापडाची रेसिपी तुमच्यासोबत नंतर शेअर शेअर करेल.
I can't be the only one who didn't know that some football goals look like they're straight out of anime. The last one was better than mine. At fourth place, we're gonna start a bicycle kick straight out of Captain Tsubasa. Two players go for the ball at the same time, pulling off an insane synchronized bicycle kick.
तर चला, कारण इथे बसून राहील तर माझे कामं व्हायसाठी खूप जास्त वेळ होऊन जाईल, त्याच्यामुळे चला.
At third place, remember Roberto Carlos' legendary goal line goal? It's eerily similar to a move by Saeed
किचनचे सगळे कामं झालेत माझे, भांडे, झाडू, पोछा सर्व झालेलं आणि बेबी पण आता झोपलेली आहे. तर चला आता आपण पापड बनवूया. तर हे फ्रीजमध्ये आलू ठेवलेले होते. तर एक साईडने मी मसाले भाताचा कुकर ठेवलेला आणि जोपर्यंत मसाले भात होते तोपर्यंत माझे पापड पण बनवून होऊन जाईल. तर हे जे आलू आहेत ना, हे उकडलेले आलू आहेत, तर याचा आता साल काढून घेते. तर असं काही पापडासाठी म्हणून आलू उकडून ठेवलेले नव्हते मी फ्रीजमध्ये. तर कसं ना, मुलाला टिफिनमध्ये काही वेगळं देत राहावं लागते ना सकाळी, जे झटपट होईल. तर पराठ्यासाठी म्हणून मी हे आलू उकडून ठेवलेले होते. पण आता कसं त्याची एक्झाम सुरू असल्यामुळे त्याला असं हेवी टिफिन द्यायला जमत नाही आणि लवकर सुट्टी होते. तर आलू असेच होते फ्रीजमध्ये, तर म्हणून विचार केला की आलूचे पापडच बनवून घेते. तर आलूची साल काढून झालेलं आहे. आता मी आलू ग्रेट करत आहे. तर एकदम जे बारीक ग्रेटर असते ना, त्याच्याने ग्रेट करून घ्यायचं. नाहीतर जर तुमच्याकडे ग्रेटर नसेल तर मॅशरने मॅश करून घ्यायचं, पण एकदम चांगल्या प्रकारे मॅश करायचं. लम्स वगैरे आलूचे नसले पाहिजे, नाहीतर ना हे जे आपले पापड आहेत ना, रिबन पापड, हे बरोबर बनत नाही. याच्यामध्ये आता मी मीठ टाकलेलं, भाजलेले तीळ, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स आणि जिरं टाकलेलं आहे. तर याची क्वांटिटी ना तुम्ही तुमच्या हिशोबाने पण घेऊ शकता, कमी जास्त. तुम्हाला टाकावंसं वाटलं तर तुम्ही टाकू शकता, नाही वाटलं तर नाही पण टाकलं तरी चालते. पण कसं ना, याच्याने टेस्ट खूप छान येतो. नुसतं मीठ टाकूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, छान आता मी मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला काहीही टाकायचं नाही आणि कुठलंही पीठ पण यामध्ये ॲड करायचं नाही. तर हे फक्त मी छान मिक्स करून घेतलेलं. तर फॅनच्या खाली मी हे पापड जे आहेत हे बनवत आहे, म्हणजे फॅनच्या हवेनेच वाढून जातील आणि झटपटच होतात पण आणि वाढून पण जातात. असं काही ऊनच असले पाहिजे असं काही नाही, फक्त एवढं की तुम्हाला जर वर्षभर टिकवून ठेवायचे असेल तर मग ऊन दाखवणं गरजेचं आहे. आता मी एक कॉटनचा कापड अंथरलेला आहे आणि आपण जे फाफडा बनवतो ना, फाफड्याचं प्लेट मी इथे टाकलेली आहे. तर मशीनमध्ये आतमधून छान तेल लावून घ्यायचं. तर खूप जास्त पण तेल नाही लावलं, असं हलकंसं तेल लावलं, कारण कसं ना खूप जास्त तेलाचा वापर केला तर पापडाचा ना स्मेल येते त्याच्यामुळे. आता यामध्ये मिश्रण टाकलेलं आहे आणि आता आपण याचे रिबन पापड बनवू. तर रिबन पापडमध्ये कसं ना, तुम्हाला आता साईज छोटा मोठा जसं आपण पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर मी मीडियम साईजचे बनवते. वाटलंच तुम्हाला तुम्हाला तर तुम्ही एकच मोठं असं रिबीन बनवू शकता आणि मग वाढल्यानंतर ते तोडू पण शकता. तर मी अशा प्रकारे बनवत आहे. तर हे रिबन पापड बनवायला काही त्रास नाही आहे, झटपटच तयार होऊन जातात. हे बघा, मस्त असे रिबन पापड बनवून तयार होत आहे. तर पापडाची क्वांटिटी कशी काही खूप जास्त नाही आहे, थोडीशीच आहे. तर त्याच्यामुळे कसं मी फॅनच्या खालीच हे वाळायसाठी ठेव ठेवत आहे. जर जास्त मला बनवायचे असते ना तर हे मग मी उन्हामध्ये वाळवले असते, कारण ते आपल्याला कसं वर्षभर टिकून पण ठेवायचे असते. दुसऱ्या दिवशी हे बघा सकाळी मस्त एकदम कडक झालेले आहे. तर आता याला कसं काढायचं ते सांगते. तर काही नाही, कापड जो आहे ना तो असा खिचून घ्यायचा. आता जेव्हा हे पापड वाळतात ना तर थोडा जो कापड आहे एकदम असा कसावाल्यासारखं होऊन जातो. तर अशा वेळेस काय करायचं ना, कपडा खिचायचा वरून आणि खालून, इझिली पापड निघून जातं. हे बघा सर्व पापड एकदम इझिली निघत आहे. फक्त एवढं की तुम्ही जे आपण कपड्यावरती पापड टाकाल तो कापड कॉटनचा असला पाहिजे आणि थोडा जाडसर असला पाहिजे. एकदम जर पातळ राहील ना तर मग हे पापड काढताना कापड पण फाटू शकतो, तर याची काळजी घ्यायची. तर जे वरवरचा पार्ट होता ना पापडाचा तो छान वाळलेला आहे आणि खालचा जो होता तो थोडा ओलाच आहे. तर पापडाचा जो भाग ओला आहे तो मी वरच्या साईडने ठेवेल आणि आता हे जे ताट आहे हे फॅनच्या खाली ठेवून देईल, म्हणजे फॅनच्या हवेने छान वाळून जातात. तर हे बघा मस्त असे पापड वाळलेले आहेत. तर संध्याकाळपर्यंत हे वाळून गेले छान. तर आता हे तुम्हाला मी फ्राय करून दाखवते. तर जेव्हा आपण कुठलं पण पापड आपल्याला फ्राय करायचं असलं ना तर तेल मस्त कडकडीत गरम होऊ द्यायचं, गॅसची फ्लेम मग कमी करून घ्यायची. तर हे बघा मस्त असे पापड तळून तयार होतात आणि जळत पण नाही. हे बघा कमी फ्लेम करून घेतली की मग जळत पण नाही. तर मस्त असे आपले रिबन पापड बनवून तयार आहे आणि याचा टेस्ट ना फ्रेंड्स खूपच छान वाटतो. जसं आपण चिप्स बनवतो ना तर चिप्सचा कसा टेस्ट असतो सेम तसाच टेस्ट याचा वाटतो. फक्त एवढं की चिप्स बनवताना थोडं म्हणजे काय असते ना चिप्स पाडावं लागतं तर ते आहे, पण इथे असं काही झंझटवालं काम नाही आहे. तर तुम्हाला जर चिप्स नसेल बनवायचं तर अशा वेळेस तुम्ही असे रिबन पापड बनवू शकता. तर हे बघा आपले रिबन पापड तयार आहे, कुरकुरीत आणि टेस्टी असे तयार झालेले आहे. आणि याला ना खूप जास्त असं ऑइल पण नाही लागत, म्हणजे काही काही असतात ना पापड जे आपण फ्राय केल्यानंतर त्याच्यावरती खूप ऑइल असतो, खूप चिपचिपे होतात, पण इथे तसं नाही आहे, खूप जास्त ऑइल याच्यावरती नसतं. आता या पापडाच्यावरती मी चाट मसाला टाकलेला, त्याच्यानंतर मीठ, थोडंसं मीठ टाकलेलं आणि रेड मिर्च पावडर. तर हे पापड ना चायसोबत मस्त गरमागरम चायसोबत खूप छान वाटतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगाल. जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.